Hello friends, good morning all. तर आज आहे गणपती बाप्पाचा दिवस. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आम्ही रात्री गणपती आणणार होतो, पण रात्री काही आणायला मिळालं नाही, आम्हाला थोडा उशीर झाला आणि थोडं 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 डेकोरेशनसुद्धा बाकी होतं. तर आम्ही विचार केला की आता लेट झाला आहे तर मग आपण उद्या सकाळीच आणूया. आणि आता आमची बाकीची सगळी तयारी झालेली आहे, डेकोरेशन कंप्लीट रेडी आहे. आता सगळेजण गेलेले आहेत बाप्पाला घरी आणायला आणि थोड्याच वेळात बाप्पाचं आगमन होणार आहे. माझ्या ड्रेसिंगकडे जाऊ नका, कारण की मला तयार व्हायला खूप वेळ आहे, कारण की आधी सगळी जेवणाची तयारी चालू असणार आहे. ऑलरेडी उसळ वगैरे तयार झालेली आहे, डाळ आता वगैरे सगळं मी फोडणीला घालणार आहे. बाप्पा आलेला आहे, चला आता आपण बाप्पाचं आगमन बघूया.
अरे मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
सो फ्रेंड्स, जेवणाचं काम ऑलमोस्ट डन झालेलं आहे. आता फक्त modak राहिलेले आहेत करायचे. मी छान तयार झालेली आहे आणि इथे आता पूजेची तयारी चालू आहे. आमचे भटजी आलेले आहेत, घरातलेच आहेत. पप्पा इकडे बघा, पप्पा आहेत आजचे भटजी आमचे. आणि पप्पा आता पूजेला किती वेळ लागणार आहे? कधीपासून तुम्ही करताय भटजी आमचे?
दहा मिनिट हो, दहा दहा मिनिटात पूजा होणार.
कधीपासून वेळ लावतात हे भटजी, काय बरोबर नाही.
दे पैसे पडले ते.
तर पप्पा आता पप्पांची ऑलमोस्ट सगळी पूजेची तयारी झालेली आहे. पप्पा पूजेला आता सुरुवात करताय तुम्ही?
होय होय होय.
ओके. आईची अजून तयारी झालेली नाही आहे, कारण की भटजी असे आहेत ना की भटजींना तिथे एक माणूस लागतो सगळं सामान हातामध्ये द्यायला. एनिवेज, तर आईचं सुद्धा आता तयार, आई सुद्धा आता तयार होईलच. आणि ताई आलेली आहे आमची मलाडची आणि संचूला काम दिलेलं आहे शेंडेफळला. राणी पण आमची मस्त तयार आहे. तर चला आता लवकर लवकर पूजा झाल्याच्या नंतर आरती होणार, modak बनवायचे आहेत, अजून काय काय करायचं आहे तर चला दाखव दाखवूया. आज काही जास्त सकाळी शूट करायला नाही मिळालं, कारण की खूप घाई गडबड होती चालू. आणि बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बघा आमचा बाप्पा कसा दिसतोय.
सो फ्रेंड्स, पूजा झालेली आहे पप्पांची.
जरा सोडू का?
आता आरती करून घेऊया बाप्पाची.
राणीने छान अशी रांगोळी काढली आहे, सुंदर एकदम.
कुठे दोन
आमचा बाप्पा, हे आमचे पप्पा.
साईडला घाला दिसतंय.
बाप्पाच्या बरोबर आहेत आमचे पप्पा.
त्यामध्ये इकडे नाही हो पडलंच नाही तर.
चल दर्शन करू माझं ते.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. सुख
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते. हाय गाईज, तर आता आपली आरती करून झालेली आहे आणि सगळेजण आता आरती ज्यांनी म्हटली ते लोक आपल्या समोर आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुमची Rachana's Worldची रचना कुठे आहे, पण आज मी सांभाळणार आहे तो चॅनल.
तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल.
चला तर मग आपण आता modak करायला जाऊया आणि modak आपण कसे करतोय ते बघूया.
ओके.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. उंदीर मामा की आगेरकरांच्या राजाचा
खाण्यापिण्याची.
विजय असो.
आणि आता आम्ही आलेलो आहे वरती, वरच्या रूम वरती आणि modak करायला काकीने सुरुवात करे केलेली आहे आणि आता सगळे मंडळी वरती येणार आहेत modak करायला, कारण की ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे, फक्त आता modak राहिलेले आहे. तर चला आता modak करून घेऊया पटपट. पहिला modak, या वर्षीचा पहिला modak.
या वर्षीचा पहिला modak कसा वाटतोय फ्रेंड्स? आणि आमच्या काकीचे हा-, हात त्याला बघा मोदकाच्या बाबतीत एकदा बघण्यासारखे पटापट पटापट होतात तिचे. मला ना रव्याचे modak पटापट पटापट होतात, तांदळाचे मी कधीच नाही करत modak.
हम्म, त्याचं काही टेन्शनच नाही. पण हे पीठ छान आहे.
हम्म.
हे ना उलट ना रेशनिंगचं पीठ आहे ना, ते उलट मस्त आहे.
हम्म.
बासमती नाही वापरायचं असतो आंबेमुळे, आंबेमुळे वापरायचं.
बघू जरा माझ्याकडे बघ, माझ्याकडे. तर चला मग फ्रेंड्स, अशाच प्रकारे लवकर लवकर modak करून घेऊया आणि पुढच्या प्रोग्रामची तयारी करायची. अजून संध्याकाळी खूप छान असा प्रोग्राम असणार आहे आपला. बघूया काय काय होतंय. संचू आमची गोळे करते, ते पण काम खूप इम्पॉर्टंट आहे. आणि डॉली आमची पाती करून देते आहे. हे आपलं दाबन यंत्र आहे, त्या दाबन यंत्रावरती ही अशी पात करून देते आणि आम्ही दोघी वळायला बसलेलो आहोत. राणी आलेली आहे आता modak करण्यासाठी. तर चला सगळ्यांनी थोडा थोडा हात लावूया आणि modak करून घेऊया. हात लावू जरा.
म्हणजे नावल
जेवणाची पंगत इथे आता वरती बसलेली आहे आणि अर्धे लोक खाली जेवून झालेले आहेत. आता आम्ही बसतो इथे जेवायला आणि जेवणामध्ये आपल्या असणार आहे दाल राईस, वाटाण्याची उसळ, कोबीची भाजी. याच्यामध्ये भेंडीची भाजी नाही आहे, भेंडीची भाजी सुद्धा आहे. हे कदाचित संजूचं असणार आहे. पापड आणि modak, लोणचं. जेवायला सुरुवात करूया.
हा काय
तुला नको बोलेल ना.
आणि modak ताईने मला लाडाचा दिलेला आहे आधीच, ताई पण खाते.
हा काय चालतेच तर नेऊन दे.
राणी स्टार्ट.
हो ना.
तर चला मग जेवून घेतो आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो.
A few moments later.
तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे संध्याकाळचे आठ आणि आम्ही जेवून झाल्याच्यानंतर थोडासा आराम केला. त्यानंतर बरेच पाहुणे येऊन गेले आणि त्या गडबडमध्ये काहीही आम्ही शूट केलेलं नाही आहे. आणि आता थोड्या वेळाने आमची आरती चालू होणार आहे आणि मावशीसुद्धा आमची आलेली आहे. हाय मावशी.
नमस्कार.
मावशी आलेली आहे आणि आता संध्याकाळी रंगणार आहेत काय
फुगड्या.
अरे काय उत्साह आहे तुझा, जरा उत्साह येऊ दे.
जोशात जोशात फुगड्या असं.
आता संध्याकाळी रंगणार आहे काय
फुगड्या.
<laughs> तर आता संध्याकाळी रंगणार आहेत फुगड्या दरवर्षीप्रमाणे.
जोश कुठे आहे?
तर थोडं आता आरती करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग मम्मम खाऊन फुगड्या खेळूया.
मंगल मूर्ती सुख करता.
श्रावणाच्या मळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आले मामंजी माझे चल ग
सुने घरा यायची घराओ, मी नाही यायची घराओ.
रावणाच्या मळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
श्रावणाच्या मळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग.
वाटा सोडीने रथ सजविला,
तुझा वाटा सोडून रथ सजविला.
कोण्या देवाचा रथ सजकीवाल्या बजावरे, अंगणी मला नाचू रे.
ढोलकीवाला बजावरे, अंगणी मला नाचू दे. ढोलकीवाला बजावरे, अंगणी मला नाचू दे.
अंगणी मला नाचू रे, कळ्या शावेंचू रे. अंगणी मला नाचू रे, रामाच्या बागेत जाऊ दे.
अंगणी मला
श्रीरामा माहेरी पाठवा, श्रीरामा माहेरी पाठवा.
श्रीरामा माहेरी पाठवा, श्रीरामा माहेरी पाठवा.
माहेरी जाताना झाली ही रात गो, माहेरी जाताना.
पती देवा कर तुझी सेवा, कर तुझी सेवा, पाव माझ्या नवसाला रे देवा, पाव माझ्या नवसाला रे.
देवा करी तुझी सेवा, करी तुझी सेवा, पाव माझ्या नवसाला रे देवा, पाव माझ्या नवसाला रे. साती रंगाची साती ही फुले वाईन तुझ्या कळसाला रे देवा, वाईन तुझ्या कळसाला.
मुंबई शहरात.
दादा माझा मुंबई शहरात ग, मुंबई शहरात.
टेबलावरी शर्ट कुणाचं ग, शर्ट कुणाचं?
टेबलावरी शर्ट कुणाच ग, शर्ट कुणाच?
टेबलावरी शर्ट
शहरात ग, मुंबई शहरात. दादा माझा मुंबई शहरात ग, मुंबई शहरात.
झुमझुम झाकडी, पैंजण पाकडी, अमोणी देशा, कोनाडी भाषा, एक शेव लांबो, झाकडी झाकडी श्री गणराजा,
झुमझुम झाकडी, पैजण पाकडी, अमोली देशा, कोनाडी भाषा, एक लांगो, झाकडी झाकडी श्री गणराया,
पायातले पैंजण पूजनी बाया,
पायातले पैजण भूजनी बाया, झुमझुम झाकडी, पैजण पाकडी, अमोली देशा, कोनाडी भाषा, एक लांगो,
झुमझुम झाकडी, पैंजण पाकडी, अमोडी देशा, कोनाडी भाषा, एक शेव लांबो, झाकडी झाकडी श्री गणराया,
झाकडी झाकडी श्री गणराया,
हातातल्या बांगड्या पूजनी बाया, नन पाकडी, अमोणी देशा, कोनाडी भाषा, एक शेव लांबो, झाकडी झाकडी श्री गणराया,
पैजण पाकडी, अमोणी देशा, कोनाडी भाषा, एक शेव लांगो, झाकडी झाकडी श्री गणराया. पायाची माती दळून गेली, जळता जळता काटा,
भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले अंगणा, घरात झाला धिंगाणा. दोन दोन बैलांची लागली आहे जोडी ग, लागली आहे जोडी, दोन दोन म्हशींची.
माझे माहेर
पंढरपुरी ग पंढरपुरी, पंढरपुरी काय बाई साजे, पंढरपुरीच्या बांगड्या साजे ग बांगड्या साजे.
काय बाई साजे व येता जाताना खळखुळ व्हा दे ग, खळखुळ व्हा दे, शंकरा रे रे आला.
येतो झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला उठून, पोरी आल्या उठून, सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाचा या आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी झोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या बिलवरा, बिलवराला खिडक्या,
आम्ही लेकी लाडक्या लाड सांगू बापाला, दोन्ही आणू दादाला.
दोन
पंढरपुरीच्या काय बाई साजे हो काय बाई साजे, पंढरपुरीच्या बांगड्या साजे हो बांगड्या साजे.
येता जाताना काळकुळ fugadi दंडाची
दंड दंडाची दंड fugadi दंडा, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटेना, घरचा मामा उठेना,
घरचा मामा
उठला उठ उठ मामा.
उडते दोन्ही उडते.
अडगळ अडवळ
एका एका हात असं.
हाताची fugadi fugadi मामा नेतो लुगडी लुगडी, मामा माझा गोरा गोरा, मामी माझी काळी काळी, शेवंतीची जाळी जाळी, मामीला बाई क्या खिडक्या,
आम्ही लेकी लाडक्या लाडक्या लाड सांगू मामाला,
मामाला पोरी आल्या
खेळायला खेळायला
पोरी आल्या खेळायला खेळायला, पोरी आल्या खेळायला.
माझ्या दारात माकड, माझ्या दारात पापड पापड,
संजूचा नवरा माकड.
माकड म्हणते, माझ्या घरात माकड.
सही आहे? आम्ही दोघी बहिणी साडीवरी साडीवरी फोटो काढू पदरावरी पदरावरी.
आम्ही दोघी मैत्रिणी अट्टीच्या अट्टीच्या साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
हे हे बघा जरा, लागणार पटकन.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमची fugadi घालून झालेली आहे आणि खूप मजा आली आहे fugadi घालायला. आज थोडी आम्ही कमीच घातली, कारण की लगेच आता जेवायच्या आधी घातली ना, त्याच्यामुळे थोडी कमी घातली. आता जातो जेवायला, भूक लागली आहे जोरात, तर जातो जेवायला. तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आमचा बाप्पा कसा वाटतोय, आमचं आजचं ह्या वर्षीचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye friends, love you all.